नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत तुळशीच्या पूजेचे महत्त्व व अशा तीन स्त्रियांनी तुळशीची पूजा करू नये कोणत्या आहेत त्या स्त्रिया ज्यांना तुळशीची पूजा करण्याचा अधिकार नाही जाणून घेऊया संपूर्ण माहिती पण आपणास छोटीशी विनंती आहे स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मी टाकलेली अशीच नवनवीन माहिती तुम्हाला पाहता येईल हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशी लावली जाते व तुळशीची रोज पूजा केली जाते तुळशीचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्व आहे तुळशी ही माता लक्ष्मीचे एक स्वरूप आहे ज्या घरात तुळशी असते व तिची रोज पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी कायमचा निवास करते तसेच त्या घरावर कुठलंही संकट येत नाही तुळशीच्या सानिध्यात राहिल्याने अनेक प्रकारचे रोग नाहीसे होतात व घरात टिकून राहते तुळशीची पूजा करण्याचा सल्ला आपणास दिलेला आहे पण तुळशीची पूजा करण्याचे व तुळशीला पाणी घालण्याचे काही महत्वाचे नियम आहेत जर या नियमांचे पालन केलात तर तुळशीची पूजा केल्याची पूर्ण फायदे आपणास मिळत असतात पण तुळशीच्या पूजेचे हे साधे नियम जर आपण पाळत नसाल तर जीवनात भयंकर दुःख भोगावे लागते तुळशीला रोज जल अर्पण केल्यामुळे दुर्भाग्य दूर होते व रविवारी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे दुर्भाग्य येत असते यामुळे तुळशीची रविवारी पूजा करू नये भगवान विष्णूच्या सर्व अवतारांना आपण तुळशी अर्पण केल्यास गरिबी कायमची दूर होते पण गणपती व महादेवाला तुळशी चुकूनही अर्पण करू नका यामुळे अनर्थ होतो तर मंडळी सायंकाळी तुळशीला स्पर्श करू नये तुळशीची सकाळीच तोडली पाहिजे पण तुळशीच्या पानांना नखाने कधीही तोडायचं नसतं कोणत्या स्त्रियांनी तुळशीची पूजा करायची नसते याविषयीची माहिती पाहूयात ज्या घरात तामसिक भोजन शिजवलं जातं किंवा खाल्लं जातं अशा घरातील स्त्रीने तुळशीची पूजा कधीही करू नये कारण तुळशी ही परम वैष्णव मानले जाते भगवान विष्णूच्या भक्तांना मास मदिरा वर्जित आहे यामुळे मास मदिरा सेवन करणाऱ्या घरात तुळशीची पूजा केल्याचे काहीच फळ मिळत नाही अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही तर अशा घरात तुळशी लावल्यामुळे लाभ होण्याऐवजी नुकसान होऊ लागत ज्या घरातील स्त्री तुळशीला दक्षिण दिशेला ठेवून पूजा करते अशा घरात तुळशी नेहमी अशुभ फळ देत असते यामुळे तुळशी उत्तर दिशेलाच लावली पाहिजे ज्या घरातील स्त्री तुळशीला जमिनीमध्ये लावत असते अशा घरात तुळशी अशुभ फळ प्रदान करते यामुळे तुळशीला नेहमी कुंडीतच लावलं पाहिजे मासिक धर्मात स्त्रियांनी तुळशीला स्पर्श केल्यामुळे घरात दारिद्र्य दारिद्र्येत मासिक धर्मात स्त्रियांनी तुळशीची पूजा तुळशीला स्पर्श चुकूनही करू नये मासिक धर्माचे चार दिवस पूर्ण झाल्यास पाचव्या दिवशी तुळशीची पूजा करावी ज्या घरातील स्त्री मोठ्याचा आदर करत नाही वडीलधाऱ्यांचा मान ठेवत नाही पतीचा अपमान करते अशा स्त्रीने तुळशीची पूजा करू नये कारण तुळशी ही अत्यंत पवित्र आहे साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे ज्या घरातील लक्ष्मी स्वरूप स्त्री आचरण सोडून वागते अशा स्त्रीला माता लक्ष्मी कधीही प्रसन्न होत नाही अशा स्त्रीला माता लक्ष्मी प्रसन्न होईल का तर होणार नाही यामुळे स्त्रियांनी अशा चुका चुकूनही करायच्या नसतात प्राचीन काळापासून तुळशीची पूजा करण्याची परंपरा आहे आज तागायत ही परंपरा आपण पाळत आहोत तुळशीची पूजा केल्यामुळे अनंत फायदे होत असतात तर तुळशीचा अनादर व अपमान केल्यास अनेक दुःख भोगावे लागतात यामुळे तुळशीची पूजा विधी विधानाने केली पाहिजे तुळशी ही विष्णुप्रिय आहे ज्या घरात तुळशी असते व तिची नित्य पूजा केली जाते तुळशी समोर दिवा लावला जातो अशा घरात लक्ष्मी नारायण निवास करतात तर मंडळी अशी बहुगुणी तुळशी घरामध्ये अवश्य लावली पाहिजे पण तुळशीची पूजा करताना या चुका कधीही करायच्या नसतात तर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव